महाराष्ट्रातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांची धावपळ सुरू असतानाच पन्नास टक्क्यांपेक्षा जास्त आरक्षण लागू झाल्याचा मुद्दा गेल्या काही दिवसांपासून चर्चेत होता. हा मुद्दा सर्वोच्च न्यायालयात पोहोचल्याने निवडणुकांचं भवितव्य अधांतरी असल्याचं चित्र निर्माण झालं होतं. मात्र सत्तावीस नोव्हेंबर रोजी सर्वोच्च न्यायालयाने या प्रकरणाचा महत्त्वाचा अंतरिम आदेश दिलाय. न्यायालयाने सध्या प्रक्रिया सुरू असलेल्या नगर परिषद आणि नगरपंचायत निवडणुकांना हिरवा कंदील दिला असून निवडणुकीचा मार्ग मोकळा केलाय. परंतु न्यायालयाने एक प्रमुख अटही घातली आहे, ज्यात सत्तावन्न नगर परिषद आणि नगरपंचायतींमध्ये आरक्षणाची मर्यादा पन्नास टक्क्यांपेक्षा अधिक झाली आहे, त्या ठिकाणचे निवडणूक निकाल येत्या जानेवारी महिन्यातील सुनावणीवरील निकालावर अवलंबून असतील. सरन्यायाधीश सूर्यकांत आणि न्यायमूर्ती जोयमाला बागची यांच्या दोन सदस्यीय खंडपीठासमोर सुनावणी झाली. या प्रकरणाची पुढील सुनावणी जानेवारी महिन्याच्या दुसऱ्या आठवड्यात तीन सदस्यीय खंडपीठांसमोर होणार असल्याचं स्पष्ट करण्यात आलंय. यासोबतच आता चर्चेचा प्रमुख प्रश्न आहे, महानगरपालिका आणि जिल्हा परिषद निवडणुकांचं काय? न्यायालयाने स्पष्ट निर्देश दिले आहेत की या निवडणुका नियोजित वेळापत्रकानुसार घेण्यात याव्यात आणि राज्य निवडणूक आयोगाने त्याची तयारी सुरू ठेवावी. म्हणजेच निवडणुका सुरू राहणार आहेत, मात्र सत्तावन्न ठिकाणांचे निकाल जानेवारीमधील न्यायालयीन निर्णयावर अवलंबून राहणार आहेत. The police news bureau, Maharashtra.